आपल्या राज्याचे सन्मान्य लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचाराची आणि त्याचबरोबर या निवडणुकीची सबंध आढावा बैठक त्यानिमित्ताने घेण्यात आली. तदनंतर आदरणीय मंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, त्याचबरोबर धैर्यशीलदादा पाटील असतील, त्याचबरोबर रविशेठ पाटील साहेब असतील आणि धारप साहेब असतील, भारतीय जनता पक्षाचे विविध दापोली, मंडणगड, खेड असेल, गुहागर असतील, इथले सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, रायगड जिल्ह्यातील इतर सर्व सन्मान्य पदाधिकारी असतील, यांच्या उपस्थितीमध्ये त्यानिमित्ताने बैठक घेण्यात आली. आणि साधारणपणे आपण सगळ्यांनीच एक निर्धार केला की यंदाच्या वेळेला महायुतीचे अधिकाधिक खासदार निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेच जण एक संघाने काम करणार. आपलं उद्दिष्ट यंदाच्या वेळेला देशामध्ये सन्मान्य मोदी साहेबांनी आणि त्याचबरोबर अमित शाह साहेबांनी सगळ्यांसमोरच मांडलेलं आहे की यंदाच्या वेळेला 400 पारचं उद्दिष्ट त्या निमित्ताने त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेलं असताना आपल्या राज्यामध्ये साधारणपणे 48 लोकसभेचे मतदारसंघ आहेत. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, सन्मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांनी मिळून त्या निमित्ताने निर्धार केलेला आहे की देशामध्ये 400 पार होत असताना इथंही आपल्याला 45 पेक्षा अधिक खासदार त्या निमित्ताने महायुतीचे निवडून आणायचे. आणि म्हणून हे उद्दिष्ट आपण त्या ठिकाणी पार पाडत असताना आपल्याला रायगड लोकसभा मतदारसंघातून 32 रायगड लोकसभा मतदारसंघातून सुद्धा आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, अमितभाई शाह साहेबांच्या नेतृत्वाखाली खाली या ठिकाणी राज्यामधले आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि तिन्ही पक्षाचे सन्मान्य वरिष्ठ मंडळींच्या नेतृत्वाखाली आपल्याला एकत्रितपणाने महायुतीचे उमेदवार म्हणून तटकरे साहेबांना त्या निमित्ताने निवडून आणायचे. आणि म्हणून धारप साहेब आपण असाल, इतर सर्व प्रमुख मंडळी असेल, आपण सगळ्यांनीच त्या निमित्ताने ठरवलं की तालुकानिहाय आपण भारतीय जनता पक्षाची त्या निमित्ताने बैठका आयोजित कराव्या. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांचं जे काही मनोगत असेल तेही त्या निमित्ताने आपण ऐकून घ्यावं. शेवटी ही बाब निश्चितपणाने खरी आहे की ज्या वेळेला एखादा उमेदवार निवडणुकीला सामोरं जात असतो तो एका त्याच्या विशिष्ट पक्षाच्या चिन्हावर जरी सामोरं जात असला तरीही ते महायुतीचे उमेदवार आहेत. आणि म्हणून महायुतीच्या सर्व घटक पक्षांची, आज RPI असेल, इतर आणखीनही घटक पक्ष आहेत, साधारणपणे आणखीन घटक पक्ष वाढण्याची सुद्धा शक्यता त्यानिमित्ताने 2-3 दिवसामध्ये आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना एकत्रितपणाने घेऊन जाण्याचं काम हे आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणाने होईलच. पण साधारणपणे प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याची ही अपेक्षा असते की ज्या वेळेला महायुतीच्या उमेदवारासाठी आपण सन्मान्य पंतप्रधान मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून काम करत असतो, त्यावेळेला आपण निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला समान न्याय देईल, समान त्यांना महत्त्व देईल, ही एक साधारणपणे साहजिक आणि त्याचबरोबर रास्त अशी मागणी किंवा भावना ही त्यानिमित्ताने प्रत्येक कार्यकर्त्याची आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं राहणं हे निश्चितपणाने आहे. कारण आपण उल्लेख केल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे सुद्धा या निमित्ताने इच्छा होती की आपण रायगड लोकसभेचा मतदारसंघ त्या निमित्ताने लढवावा, सामोरं जावं. गेल्या 3, 3.5, 4 वर्षापासून त्या संदर्भामधली मेहनत सुद्धा आपण त्या निमित्ताने घेत होतात. 2019मध्ये आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी युतीचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवली त्यांना या गोष्टीचा विसर पडला की आपण कोणाच्या नावामुळे निवडून आलो. 2014मध्ये ज्या वेळेला ते अल्पशा मतांनी निवडून आले, 2-2.5 हजार मतांनी, त्यावेळेला खऱ्या अर्थानं गीते साहेब नेतृत्व हे मोदी साहेबांचं होतं आणि मोदी साहेबांचं आश्वासक नेतृत्व पाहून त्या निमित्ताने युतीच्या सर्वच घटक पक्षांनी आपलं काम केलं आणि आपण त्या निमित्ताने निवडून येऊ शकला. त्याच्यानंतर 5 वर्षामध्ये मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली त्यांना अवजड उद्योग मंत्री म्हणून संधी मिळाली. त्यावेळेला रायगड जिल्ह्यातलं झालेलं न झालेलं काम हे सुद्धा आपण सगळ्यांनीच त्या निमित्ताने पाहिलेलं आहे. त्यामुळे 2019च्या पराभवानंतर गेल्या 4-4.5 वर्षामध्ये त्यांचा असलेला अल्प असा संपर्क आणि त्याचबरोबर त्यांची गेस्ट अपिअरन्स म्हणून मिळणारी आपल्याला या ठिकाणी कुठं ना कुठं दिसणारी, जी काही वेळेला ते दिसतात, अनुभूती येत असते, आता गेल्या 4-5 महिन्यापासून ते अधिक प्रमाणामध्ये दिसत आहेत. मला दुर्दैव हे वाटतं की ज्यांच्या नेतृत्वाखाली 2014 आणि 2019मध्ये आपण निवडणूक लढवली त्या नेतृत्वाचा कुठंतरी आपल्याला विसर पडला आहे आणि आपल्या मनोगतामध्ये आपल्या पक्षश्रेष्ठींना कुठंतरी खुश करण्याच्या नादामध्ये ते मोदी साहेबांबद्दल सुद्धा कुठे ना कुठंतरी काही ना काही अपप्रचार, काही ना काही वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करत असतात. याचा समाचार तर निवडणुकीचं एकदा आपण त्या निमित्ताने प्रचाराला आणखीन सुरुवात करू, वातावरण जसं तापेल तसा तसा आपल्याकडनं उल्लेख होईलच, त्या तपशिलात मी आज जाऊ इच्छित नाही. पण निश्चितपणाने आपण या ठिकाणी काम करत असताना महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला समान न्याय हा आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून मिळेल अशी हमी धारप साहेब मी आज साहेबांची प्रतिनिधी, खासदारांची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी देते. पालकमंत्री म्हणून काम करत असतानाही मी खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना सुरुवातीला प्रकाश मेहता साहेबांचंही नेतृत्व, पालकमंत्री तेही या ठिकाणी होते. त्याही वेळेला मी अल्प कालावधीमध्ये जरी विरोधी पक्षामध्ये आम्ही त्यावेळेला असो तरी त्यांच्या कार्यकाळामध्ये सुद्धा मला काम पाहण्याची संधी मिळाली. रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली ते पालकमंत्री असताना सुद्धा विकास कामांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी तसं पाहायला गेलं तर कधी पक्षपात हा केला नाही. मी समोरच्या म्हणजे विरोधात असताना मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होती. छोटम शेठ आम्ही सगळेच त्यानिमित्ताने त्यावेळेला जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम करत होतो. पण विकासाच्या मुद्द्यावर कधीही रवींद्र चव्हाण साहेबांनी सुद्धा मागं पुढं बघितलं नाही. शेवटी आपण काम करत असताना आपण विकासाची दृष्टी ठेवून, ज्याचं उद्दिष्ट आदरणीय मोदी साहेबांनी ठेवलेलं आहे की जगामध्ये आपल्या देशाला नंबर 1चा देश बनवणं, विकसित भारतचं स्वप्न हे त्यांनी पाहिलेलं आहे आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना मिळून ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मोदी साहेबांचे हात त्या निमित्ताने बळकट करायचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून ज्या वेळेला आम्ही ही भूमिका त्या निमित्ताने घेतली त्यावेळेला आमच्या सर्वांच्या मनामधलं उद्दिष्ट हेच होतं की मोदी साहेबांच्या नेतृत्वाला तोड नाहीये. समोर जर आपण बघितलं, ज्याचा उल्लेख रविशेठ पाटील साहेबांनी केला की समोर इंडियाची आघाडी आहे, त्यांना आज आपण विचारलं की देशाचं नेतृत्व कोण करणार तर त्यांच्याकडे उत्तर नाहीये. पण आज आपण महायुतीचे सर्व घटक पक्ष आहोत. आपल्याला ज्या वेळेला विचारलं जातं देशाचं नेतृत्व कोण करणार, त्यावेळेला एक मतांनी एक आवाज येतो, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब. त्याच्यामुळे हीच आपली निश्चितपणाने ताकद आहे की आपल्याला माहिती आहे की आपल्याला देशाला कुठल्या दिशेला न्यायचं आहे. त्यामुळे दिशा ज्यांना माहिती आहे ते निश्चितपणाने आपल्या या भागाला, आपल्या रायगड जिल्ह्याला पुढे नेऊ शकतात. जे दिशाहीनच असतील ते जिल्ह्याला आणि राज्याला पुढे काय नेणार. त्यामुळे या विचारांनी आपण सर्वच मंडळींनी पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच काम करूयात. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्वच सन्मान्य पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे या निमित्ताने मनापासूनचे आभार मानते. धारप साहेब, आपण धैर्यशील दादांनी, त्याचबरोबर रविशेठ पाटील साहेबांनी, रवींद्र चव्हाण साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जी भूमिका आठवड्याभरापूर्वी त्या निमित्ताने घेतली त्याचेही मी विशेष या निमित्ताने आभार मानते. कारण प्रत्येक पक्षाची इच्छा असते, ती स्वाभाविक इच्छा असते की आपला पक्ष हा वाढला पाहिजे. आपण मेहनत करत असतो तर आपल्या चिन्हावर त्या निमित्ताने निवडणूक लढवण्याची संधी ही मिळावी अशी प्रत्येक पक्षाची त्या निमित्ताने इच्छा असते. आपण सगळ्यांनी मोठं मन दाखवलं. नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीचं हे आपलं सर्व घटक पक्षांना समान त्या निमित्ताने वागणूक देण्याची, सन्मानाने वागणूक देण्याच्या दृष्टिकोनातून आणि खऱ्या अर्थानं आपलं उद्दिष्ट काय आहे हे मनामध्ये ठेवून आपण दोन पावलं मागं त्या निमित्ताने उमेदवाराच्या बाबतीमध्ये घेतली, पण विकासाच्या बाबतीमध्ये, रायगड जिल्ह्याला पुढे नेण्याच्या बाबतीमध्ये आपण सगळेच जण अग्रेसर आहोत आणि यामध्ये खासदार साहेब सुद्धा कुठेही कमी पडणार नाही अशी हमी मी या निमित्ताने पुन्हा एकदा देते. आपल्या सर्वांचेच आभार मानून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला 18 तारखेला साधारणपणे फॉर्म भरायचा आहे, पण त्याच्या आधी आपण सगळ्यांनी सूचित केल्याप्रमाणे, आपण सगळ्यांनी नियोजित केल्याप्रमाणे आज अलिबागची आहे, इथून मुरुडची मीटिंग आहे, उद्या श्रीवर्धन म्हसळा तळा आहे, त्याच्यानंतर दापोली मंडणगड खेड आहे, पोलादपूर महाड आहे, पेण सुधागड आहे. या संपूर्ण तालुक्याची भारतीय जनता पक्षाची सुद्धा जिथं जिथं बैठक ही धारप साहेब आपण आयोजित केलेली आहे तिथं तटकरे साहेब असतील, मी असेल किंवा अनिकेत भाई त्यांचे प्रतिनिधी म्हणून त्या निमित्ताने निश्चितपणाने आहोत. त्यामुळे आपण दिलेल्या ज्या ज्या काही सूचना आहेत याची तपशील त्याच त्याच दिवशी माहिती ही आपल्या खासदार म्हणजे उमेदवारांना सुद्धा त्या निमित्ताने आम्ही देणार आहोत. त्यामुळे आम्ही सुद्धा या निमित्ताने हमी देतो की आज ज्या सूचना आपण द्याल त्या सूचनेचं पालन करण्यामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून, त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही कुठेही कमी पडणार नाही. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचेच आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.